Abu Azmi नाव घेतलं की थेट डोळ्यासमोर येतो एक नेता जो कुठलाही वाद शांत होण्याआधी त्यात तेल ओतायला पुढे येतो. प्रत्येक वेळी नको त्या मुद्द्यावर नको त्या ठिकाणी स्वतःचं मत मांडून वाद निर्माण करणं हे जणू त्यांच्या राजकीय शैलीचा एक भागच झालंय. पण मला सतत एक प्रश्न पडतो की आझमी हे सगळं का करतात? वादग्रस्त विधानं करून त्यांना नेमकं काय मिळतं? हे प्रसिद्धीसाठी आहे की मग ठरवून केलेल्या एखाद्या राजकीय खेळीचा भाग? त्यांच्या या विधानांचा त्यांना फायदा होतो की नुकसान? अबू आझमींच्या अनेक विधानांनी एकीकडे त्यांना मीडियामध्ये जागा मिळते तर दुसरीकडे समाजात प्रचंड टीकेचं धनीही व्हावं लागतं. पण राजकारणात लोकप्रतिनिधीने काही मर्यादा पाळायच्या असतात. आझमी मात्र ते सगळं बाजूला सारून आपला ब्रँड मजबूत करताना दिसतात. आझमी विधान करतात आणि बाजूला होतात, पण त्याचा परिणाम समाजावर होतो. आजच्या व्हिडिओत आपण आझमींनी केलेल्या वादग्रस्त विधानांमागचं राजकारण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. ईद, मराठी, वारी, वंदे मातरम, गणेश उत्सव हे आणि यासारखे अनेक मुद्दे आहेत ज्यावर अबू आझमी यांनी वादग्रस्त विधानं केली आहेत. नुकतंच त्यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावर वादग्रस्त विधान केलंय. मुद्दा होता हिंदी सक्तीचा. त्यावर आपलं मत मांडताना आझमींनी या सर्व गोष्टी फालतू असल्याचं म्हटलंय. आझमी म्हणालेत की मराठी क्या मुद्दा होता है क्या, फालतू बातें करते हे लोग. अबू आझमी इथेच थांबले नाहीत तर त्यांनी वारीच्या बाबतीतही एक विधान केलं. अख्ख्या महाराष्ट्रासाठी आस्थेचा विषय असणाऱ्या पंढरपूरच्या वारी संदर्भात अबू आझमी यांनी वादग्रस्त विधान करून नवीन वादाला तोंड फोडलंय. आझमींनी म्हटलंय की वारीमुळे रस्ता जाम होतो तरी कोणत्याही मुस्लिम व्यक्तीने कधीच तक्रार केली नाही. आझमींच्या या विधानावर राज्यभरातून प्रतिक्रिया येत आहेत आणि त्यांच्यावर जोरदार टीकाही केली जाते. आझमी यांनी गणेशोत्सवाच्या मिरवणुकीवरही बोट उचलला होता. एकीकडे आझमी सेक्युलर भारताची गोष्ट करतात, पण मीडियासमोर धर्माधर्मात तेढ निर्माण होईल अशी विधानही करतात आणि वेळोवेळी त्यांच्यावर टीकाही केली जाते. अबू आझमी यांनी काही दिवसांपूर्वी औरंगजेबाची प्रशंसा केली होती. त्यांनी औरंगजेबाबद्दल एक वक्तव्य करून आपल्या अकलेचे तारे तोडले होते. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं अबू आझमी यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्याने मोठा वादही निर्माण झाला होता. औरंगजेबाचे अबू आझमी यांनी कौतुक करत औरंगजेब क्रूर शासक नव्हता, त्याने अनेक मंदिरं बनवली, त्याच्या काळात भारत सोने की चिडिया होता, त्याची राजवट पाहूनच इंग्रज भारतात आले होते असा खळबळजनक दावा अबू आझमी यांनी केला होता. आझमींना आपल्या या विधानाचा चांगलाच फटकाही बसला होता. त्यांना विधानसभेतून एका अधिवेशनासाठी निलंबितही करण्यात आलं होतं. त्यानंतर आझमींनी आपलं विधान मागे घेतलं होतं, पण तोवर त्या मुद्द्याने ऊत धरला होता आणि राज्यात त्याचे प्रतिसादही उमटले होते. विधानसभेतून निलंबित केल्याच्या अगदी काहीच दिवसात आझमींनी बकरीदच्या मुद्द्यावर बोलताना वादग्रस्त विधान केलं होतं. आझमी म्हणाले होते की आमचं संविधान चौदाशे वर्ष जुनं आहे असं म्हणत त्यांनी भारतीय संविधानालाच नाकारलं की काय असा प्रश्न विचारला गेला होता. इतकंच नाही तर काही वर्षांपूर्वी अबू आझमी यांनी वंदे मातरम म्हणण्याबाबतही वादग्रस्त विधान केलं होतं. अबू आझमींनी वंदे मातरम बोलायला नकार दिला होता. यावरून विधानसभेत मोठा गदारोळ झाला होता आणि आझमींचं हेच विधान देशभरात त्यावेळेला चर्चेचा विषय ठरलं होतं.
थोडक्यात काय, तर abu azmi वेळोवेळी वादग्रस्त विधानं करत असतात आणि त्यांच्या या वादग्रस्त विधानांमुळे ते नेहमीच चर्चेत राहतात. यामुळेच प्रश्न विचारले जातात की आझमी मीडियाचं अटेन्शन स्वतःकडे खेचून घेण्यासाठी अशी वादग्रस्त विधानं करतात का? abu azmi प्रसिद्धी मिळवून घेण्यासाठी अशी वादग्रस्त विधानं करतात की मग यामागे काही वेगळं पॉलिटिकल रिझन आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडीओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.